गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः.
ते त्र्याऐंशी पासआउट आम्ही सर्व सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींच्या तर्फे तुमचं स्वागत आहे. पटवर्धनबाई, जोशीबाई व वाटेबाईंचं सहर्ष स्वागत. आज आम्ही जे उच्च पदस्थ आहोत, जे घडलो शिकलो, हे सर्व तुम्हा तुमच्या बाई लोकांच्या मुळे. त्यामुळे आम्हालाही अभिमान आहे की आज बाईंचा आमच्या हस्ते सत्कार करायचा आम्हाला योग आलाय. आणखी बालपणीचे जे संस्कार असतात, बालपणीचे निदान पहिली ते चौथी, तेच संस्कार मोठेपणी उपयोगाला येतात. पाचवी ते दहावीचे संस्कार नाही, पहिली ते चौथी. आणि पहिली ते चौथी आज तुमच्यामुळे आम्ही जे संस्कार आमच्यावर घडले, आम्ही आज मोठे झालोय.
नाही, त्याला खाली बोलवते मी.
नाही नाही, तुम्हालाच आहे.
आज आपण सगळेजण, मुलं असू देत मुले असू देत, एका चांगल्या पदावर आहोत. कोणी प्रोडक्शनमध्ये आहे, कोणी ट्रेडिंगमध्ये आहे, कोणी शेतकरी आहे. पण जे आज आपण संस्कारित घडलोय, जे संस्कार झालेत या बाई लोकांच्यामुळं व आपल्या आदर्श शिक्षण मंदिर शाळेमुळे झालो व आपलं आपण सर्व मित्रमंडळी पण आपण एकमेकांचे एकमेकांना सहकार्य मिळाले.
गुरुचरणी ठेविता भाव, आपोआप भेटे देव, आपोआप भेटे देव. देव गुरु पाशी आहे, देव गुरु पाशी आहे, वारंवार काय सांगू, गुरुचरणी ठेविता भाव. गुरु.
नमस्कार माझ्या प्रिय विद्यार्थी विद्यार्थिनींनो, आज एकू एकोणीस एप्रिल विशेष लक्षात राहण्यासारखा दिवस, कारण पंचवीस वर्षापूर्वीचे पंचवीस वर्षातील अनेक विद्यार्थी मला भेटणार आहेत याचा आनंद होत आहे. त्यातील एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशीचे चौथीचे विद्यार्थी माझ्यासमोर आहेत. त्यावेळच्या आठवणी माझ्याप्रमाणे तुम्हालाही येत असतील. गणित चुकल्यानंतर रागावणाऱ्या, अशुद्ध लिहिण्याबद्दल ओरडणाऱ्या, एकमेकास मदत केल्यानंतर त्याचे कौतुक करणाऱ्या, विशेष गुणवत्ता मिळवण्यासाठी विशेष गुणवत्ता मिळविल्याबद्दल पाठीवर शाबासकी देणाऱ्या बाई तुम्हाला नक्कीच आठवत असतील. मुलांनो, बऱ्याच दिवसांनी तुम्ही एकत्र जमला असाल तेव्हा भरपूर गप्पा मारा, मजा करा, विद्यार्थी दशेचा अनुभव घ्या.
मुलांनो, आज तुम्ही जबाबदार नागरिक म्हणून समाजात वावरत आहात. तुम्ही स्वावलंबी आहात. तुमच्यामध्ये कोणी डॉक्टर, वकील, इंजिनियर आणि कारखानदार होऊन स्वतःचा व्यवसाय करीत आहे. कोणी नामांकित कंपनीतून उच्चपदावर काम करीत आहेत. काही विद्यार्थिनी सुगरणी बनून स्वतःचा केटरिंगचा व्यवसाय करीत आहेत. काही विद्यार्थी आपला व्यवसाय सांभाळून आध्यात्मिक व सामाजिक कार्य सामाजिक क्षेत्रात कार्य करीत आहेत. गीतेचा अभ्यास करी गीतेचा अभ्यास, कीर्तन, प्रवचन करून समाजात समाज प्रबोधन करीत आहेत. अशा सर्व गुणी विद्यार्थ्यांचे कौतुक करावे एवढे कमीच आहे. तुमच्या सर्वांच्या आयुष्यातील पुढील यशस्वी वाटचालींना शुभेच्छा.
आदर्श ब्याऐंशी आदर्श बॅच, हिप हिप.